मुंबईच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा असणाऱ्या गिरणी कामगारांना माझा नमस्कार. तर गिरणी कामगार तसेच वारसदार बंधूंनो, तुमच्या या पात्रता निश्चितीमधील जो पहिला टप्पा आहे तो आता पूर्ण होत आहेत आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच या पात्रता निश्चितीसाठी जी मुदतवाढ दिलेली होती ती मुदतवाढ अजून संपलेली नाही, परंतु 22 जानेवारी 2024पर्यंत जे गिरणी कामगार पात्र झालेले आहेत अशा पात्र कामगारांची त्याचप्रमाणे त्यांच्या वारसांची जी यादी आहे ती यादी प्रसारित झालेली आहे. आता तुम्हाला ही यादी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. ज्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्याचप्रमाणे ऑफलाईन अर्ज केलेले आहेत या दोघांचीही PDFची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. परंतु ही जी PDF आहे ह्या PDFमध्ये आपण ओपन करून आपल्याला पाहायला मिळतं आहे की जे आपले एनरोलमेंट नंबर आहेत किंवा ॲप्लिकेशन नंबर की जो तुम्ही बँकमध्ये चलन भरत असताना सारस्वत किंवा ॲक्सिस बँकमध्ये जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो आपल्याला पहिल्या रकान्यामध्ये पाहायला मिळतो आहे. तुमचा मिल कोड, मिलचे नाव, त्याचप्रमाणे मिल वर्करचे नाव आणि जर हा अर्ज वारसाने भरलेला असेल तर कोणत्या वारसाच्या नावाने हे जे अर्ज केलेलं आहे ते नाव आणि पुढच्या रकान्यामध्ये आपल्याला या ठिकाणी जे आहेत ते इलिजिबल किंवा नॉन इलिजिबल असं पाहायला मिळेल. तर सर्वात शेवटच्या पानावरती आपण जाऊयात की जे पान नंबर आहे या PDFमधील 2814. तर याच्यामध्ये टोटल 77,035 एवढे गिरणी कामगार आणि वारस हे इलिजिबल झालेले आहेत. हा जो आकडा आहे तो आकडा आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेल्या वारस किंवा कामगारांचा. तर याच्यामध्ये तुम्ही जर लॅपटॉपवरून किंवा PCवरून हे पाहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी जे फाइंड बटन आहे यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. त्याचप्रमाणे मोबाईलमध्ये देखील ही सुविधा असेल की वरती तुम्हाला तुमचं नाव हे सर्च करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी येईल आणि ते तुम्ही सर्च करून तुम्ही पाहून घ्या की तुम्ही इलिजिबल झालात किंवा नाही झालात. परंतु असे देखील काही उदाहरणं आपल्याला समोर येत आहेत की ज्यांना थेट नॉन इलिजिबल म्हणून येत आहे. आता ते पाहण्याआधी जी दुसरी यादी आहे, जी दुसरी PDF आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. कामगार उपायुक्त मुंबई शहर यांचे कार्यालय मुंबई यांच्याकडून ही जी PDF आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. आणि 20 या ठिकाणी पहा, 20 सप्टेंबर 2023 रोजी प्राप्त झालेल्या 275 अर्जांपैकी एकूण पात्र 257 अर्जांची यादी. म्हणजेच हे जे आहेत ते ऑफलाईन स्वरूपामध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी ही यादी आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्च ऑप्शन यामध्ये सापडणार नाही, कारण ही डायरेक्ट स्कॅन केलेली कॉपी आहे. यामध्ये तुम्हाला वन बाय वन हे तुम्हाला स्वतः चेक करावंच लागेल की तुम्ही कोणत्या दिवशी हा अर्ज केलेला आहे.
ज्यांनी या ठिकाणी ऑफलाईन स्वरूपात अर्ज केला त्यांना लहान एवढ्या प्रकारची जी चिठ्ठी आहे किंवा असं कमी उंचीची आणि लांब असलेली जी पोचपावती आहे त्या पोचपावतीवरती तुम्ही तारीख काय आहे पहा, त्या हिशोबानं तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव कोणत्या तारखेत आहे ते सर्च करा. आता या ठिकाणी जे पुढचा जो दिनांक आहे 21/9/2023साठी जे अर्ज आहेत आलेले होते त्यांची पात्र आहेत, यामध्ये त्यांनी किती डॉक्युमेंट्स त्यांनी जमा केलेले आहेत हे देखील याच्यामध्ये सर्व काही नमूद आहे. यामध्ये देखील आपण शेवटच्या पेजवरती थेट जाऊयात आणि 4 डिसेंबर 2023 रोजी 13 अर्ज आहेत, त्यामधील 12 जे अर्ज आहेत ते पात्र आहेत. आता या यादीमध्ये अपात्र जे कामगार किंवा वारस आहेत त्यांच्या याद्या अजून प्रसारित नाहीत, कारण त्यांना अजून एकदा संधी देत आहेत, संधी त्यांना मिळणारच आहे. तुम्ही एकदा क्लॅरिफिकेशन आलं तर पुन्हा तुम्ही त्यासाठी डॉक्युमेंट्स अपलोड करा. हे सर्व तुम्हाला संधी मिळण्यासाठी सर्व चालू आहे. त्याच्यामुळं या ज्या याद्या आहेत त्या याद्या ही जी यादी आहे ती 4 डिसेंबर 2023पर्यंतची आहे, ज्यांनी ऑफलाईन स्वरूपात अर्ज केलेले आहेत. त्याचप्रमाणे ही जी ऑनलाईनची जी यादी आहे ती आहे 22 जानेवारी 2024पर्यंत. म्हणजेच आपल्याला अजून फेब्रुवारी महिना आहे आणि त्याच्यामध्ये देखील अनेक जे कामगार आहेत ते इलिजिबल होतील आणि जे ऑनलाईन स्वरूपात अर्ज करतील त्यांचं जे नाव आहे ते नाव या शेवटच्या यादीमध्ये 77,035च्या खाली स्टार्ट होईल. त्याचप्रमाणे हे जे ऑफलाईन स्वरूपातील आहेत त्यांचं देखील याचं सर्वांचं कॉम्बिनेशन होईल आणि नंतर सगळ्यात शेवटी जे इलिजिबल आहेत त्यांची यादीही प्रसारित करण्यात येईल. आता एक प्रश्न जो आहे तो प्रश्न म्हणजेच काही कामगारांचं आपल्याला पाहायला मिळतात की डायरेक्ट आपल्याला इनइलिजिबल असा मेसेज पाहायला मिळेल. आता या कामगार किंवा जे मिल वर्कर आहेत त्यांचं करंट स्टेटस थेट इनइलिजिबल आलेलं आपल्याला यामध्ये पाहायला मिळतं. तर याचं आता यांना दुसरी संधी मिळणार आहे किंवा नाही हे देखील प्रॉब्लेमॅटिकच आहे, कारण जे तिकीट नंबर आहे किंवा mill worker date of birth आहे ह्याचे लिव्ह रजिस्टर कॉपी हे आपल्याला रिजेक्टेड असं म्हणून या ठिकाणी पाहायला मिळतं आहे आणि यांना पुढे एडिटचं ऑप्शन देखील अजून आलेला नाही आणि तसा न येता थेट इनइलिजिबल असा ऑप्शन आला आणि त्यांनी सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते काढून देखील ठेवलेले आहेत. अशा वेळेला त्यांना पुढच्या स्टेटसची वाट पाहावी लागणार आहे किंवा अशा कामगार किंवा वारसांनी नक्की एकदा जे जाणकार मंडळी आहेत या प्रोसेसमधील त्यांना एकदा विचारून पहा किंवा म्हाडाच्या ऑफिसला तुम्ही संपर्क देखील करू शकता.
तर गिरणी कामगार आणि वारसदार बंधूंनो, नक्कीच ही जी पात्रता निश्चिती आहे या पात्रता निश्चितीला वेग आल्याचं आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं आहे आणि ही एक चांगली आनंदाची बातमी आहे. आणि हे जे सर्व कामगार आहेत ते पात्र झाल्यानंतर त्यांना थेट जे घरं आहेत ते त्यांची लॉटरी निघेल. आता कुणी असा मेसेज देखील कमेंट करू नका की एवढे कामगार आहेत आणि 2000 लॉटरी, 5000 लॉटरी. आता हे असले उपहासात्मक किंवा जे टीकेखोर आहे तसल्या कमेंट कृपया करू नका. आणि हीच माहिती होती की ज्या माहितीमुळं नक्की ही जे दोन PDF आहेत त्या PDF म्हाडाने प्रकाशित केलेले आहेत. त्याचप्रमाणे कामगार उपायुक्त मुंबई शहर यांच्याकडून या दोन PDF आपल्याला पाहायला मिळतात. तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी तुम्ही जा आणि नक्की चेक करा. आणि ही माहिती नक्कीच तुम्हाला उपयुक्त वाटल्यास नक्की कमेंट करत चला की जेणेकरून तुमच्यासाठी अधिकाधिक जे अपडेट नवीन असतील ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याच्यामधून प्रोत्साहन मिळत असतं. धन्यवाद.